मराठी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. लोकप्रिय अभिनेता प्रसाद जवादेच्या आईचं निधन झालं आहे. वयाच्या 65व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. प्रज्ञा जवादे गेली काही वर्ष कर्करोगाशी झुंज देत होत्या. त्यांची सून व प्रसादची पत्नी अभिनेत्री अमृता देशमुखने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत दुःखद बातमी सर्वांना दिली आहे. कळवण्यात अत्यंत दुःख होत आहे की प्रसादची आई प्रज्ञा जवादे यांचं 28 डिसेंबर 2025 रोजी वयाच्या 65व्या वर्षी निधन झालं. कर्करोगसारख्या गंभीर आजाराशी त्यांनी अपार धैर्य आणि सकारात्मक कलेने लढा दिला. त्या प्रेमळ, शांत आणि कुटुंबाला एकत्र ठेवणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या होत्या. त्यांची आठवण सदैव आमच्या हृदयात राहील, अशी पोस्ट शेअर करत अमृताने दुःख व्यक्त केलं आहे. मम्मी, आम्हा सर्वांना तुमची आठवण येते, असं देखील अमृताने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर अभिनेता प्रसाद जवादेच्या आईला म्हणजेच प्रज्ञा जवादे यांना आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.